आम्ही गाभाऱ्यात प्रवेश केला. मी गाभाऱ्यातल्या त्या कुलदेवतेच्या तेजस्वी नेत्रांकडे पाहिले. तेव्हाच माझे मन हरपले. जणू ती मूर्ती सचेतन होऊन माझ्यापुढे उभी होती. तिने महाद्वाराकडे बोट केले. मी त्या दिशेने पाहिले. मला एक दूर अनंतात जाणारी तेजस्वी प्रकाशवाट दिसली. ती जिथे संपत होती तिथे प्रत्यक्ष श्रीकृष्ण वरमाला घेऊन उभे होते. मंद मधुर हसत हसत. इकडे श्री अंबिकाही हसत होती. तिने पुन्हा मूर्तीचे मंगलमय पवित्र रूप धारण केले. मी भानावर आले. माझी शुद्धमती माता मला हलवून हलवून जागे करत होती. मला विचारत होती, अगं रुक्मिणी, तुला काय झालंय? कुठे हरवली होतीस? तुझे वदन, नेत्र दिव्य तेजानं झळकत होते. तुझे ते तेज पाहून माझेच डोळे दिपत होते. प्रत्यक्ष लक्ष्मीचा भास होत होता मला तुझ्या रूपामध्ये. मला कधीकधी कळतच नाही खरंच तू कोण आहेस, प्रत्यक्ष लक्ष्मी की आदिमाया? सध्या तरी मी फक्त तुझी कन्या आहे, मी हसत हसत म्हटले. नंतर आम्ही दोघींनी कुलदेवतेची मनोभावे यथासांग पूजा केली. पूजा करतानाही मला नजरेसमोर मघाचेच दृश्य दिसत होते. सतत मी मला झालेल्या दिव्य भासाचा, त्या दृश्याचाच विचार करत होते. अर्थ लावण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या मनात विचार आला, विवाहाच्या आधीसुद्धा आपण असेच इथे येऊ आणि इथूनच सरळ. माझ्या मस्तकात लख्खकन वीज चमकली. इथूनच सरळ द्वारका, श्रीकृष्णांकडे. माझी काया दिव्य अनामिक लहरींनी मोहरली. पण हे कसं शक्य आहे? का नाही? मला मातेनेच मार्ग दाखवला होता. त्या मार्गानेच जायला हवे. प्रत्यक्ष जगन्मातेनेच दाखवलेला मार्ग, यश निश्चितच होते. आता तिच्यावरच, तिच्या चरणावरच आपण स्वतःला समर्पित करू. मार्ग दाखवला होता, तो कसा पार करायचा तेही तिच्या कृपेने सुचेल, घडेल. विचार करायला हवा. सुदेवकाकांना विचारायला हवे. त्यांना विश्वासात घ्यायला हवे. मी आदराने मातेच्या चरणांवर मस्तक ठेवले. मन शांत होते. शांत मनानेच विचार करायला हवा. मी राजप्रासादात पाऊल टाकले. महाद्वाराच्या बाजूलाच भिंतीवर रामायणातले अनेक प्रसंग रेखाटले होते. एका प्रसंगात प्रत्यक्ष हनुमान श्रीलंकेत वाटिकेत सीतेसमोर रामाने दिलेली खुणेची मुद्रिका घेऊन उभा होता. माझ्याही मस्तकात ती कल्पना सुचली. आपणही श्रीकृष्णांकडे एक दूत पाठवून आपली इच्छा, इथे घडणाऱ्या घटना कळवल्या तर? कशा कळवणार? पत्र लिहून? पत्र? प्रत्यक्ष श्रीकृष्णांना पत्र? काय अशक्य आहे? आपल्या हृदयात जपून ठेवलेल्या क्षणानुक्षण त्यांच्याकडे शब्दमालेत पोचवला तर? कोण नेऊन देईल? अर्थात सुदेवकाका. हे योग्य होईल का नाही होणार? सुदेवकाकांना विचारावे लागेल. धर्मशास्त्राला धरून होईल का? पौरजनांना, मुनिवरांना मान्य होईल का? प्रत्यक्ष श्रीकृष्णांना हे स्वीकारार्ह वाटेल का? सर्व प्रश्नांची उत्तरं सुदेवकाकाच देतील. मी आचार्य सुदेवांना तातडीने पाचारण केले.
सुदेकाका त्वरेने आले. त्यांचे माझ्यावरचे प्रेम केवळ राजकन्येचे पुरोहित म्हणूनच नव्हते, तर एखाद्या जवळच्या नातेवाईकाने जिव्हाळ्याने, ममतेने पाल्यवत प्रेम करावे तसे होते. मला थोडे जरी दुःख झाले तरी त्यांच्या हृदयाला क्लेश होत. ते येताच मी सर्व दासींना कक्षाबाहेर जाण्यास सांगितले. श्रीविष्णूंची षोडशोपचारे पूजा सुरू आहे, तोपर्यंत कुणालाही कक्षात येऊ देऊ नकोस, अशी आज्ञा केली. मी कुलदेवतेच्या मंदिरात गेल्यापासून घडलेला संपूर्ण वृत्तांत त्यांना सांगितला. ऐकताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर पालटत होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि डोळ्यांत अश्रू यांचा संगम झाला होता. माझे कथन पूर्ण होताच ते भारावलेल्या स्वरात मला म्हणाले, हे राजकन्ये, तू मागच्या जन्मीची कोण आहेस, असा मलाही प्रश्न अनेक वेळा पडतो. प्रत्यक्ष श्री अंबिकेने तुला मार्ग दाखवला आहे. तिच्या आज्ञा पाळायला नकोत का? तेव्हा कामाला लाग. काय लिहायचे याचा विचार करू नको. जिने मार्ग दाखवला तीच बुद्धी देईल. त्वरा कर. विलंब करू नकोस. मी उद्याच निघतो. आपल्याजवळ वेळ फार थोडा आहे. कुठेही थोडीसुद्धा वाच्यता करू नकोस. ही गोष्ट तू, मी आणि महाराणी यांच्यामध्येच ठेव. तुझ्या सख्यांनासुद्धा सांगू नकोस. मी त्यांना वाकून नमस्कार केला. त्यांनी तुझे मनोरथ सिद्धीस जावोत असा मनापासून आशीर्वाद दिला. मी भारावल्यासारखी उठले. भुजपत्र आणि लेखणी सज्ज ठेवली. दासीला आज्ञा केली की मी कक्षाचे द्वार उघडेपर्यंत माता सोडून कुणालाही कक्षात प्रवेश द्यायचा नाही. मी मनातल्या मनात श्री कुलदेवता, श्री विष्णू, तात, माता यांना वंदन करून पत्र लिहिण्यास प्रारंभ केला.